नमस्कार मंडळी, मी Pramila Telang. पाहू शकता तुम्ही इथे गॅसवर मी एक जाळी ठेवलेली आहे आणि इथे मी कच्चे टोमॅटो घेऊन आलेली आहे. आपल्याला करायची आहे कच्च्या टोमॅटोची चटणी. आता बघा इथे मी छोटे छोटे टोमॅटो आहेत, टोमॅटोंना मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे बघा इथे असे खाली भाजले का आपण बघूया, जरा पलटी करून चांगले भाजायचे म्हणजे ही वरची सालं आपल्याला काढायला जमेल. कच्च्या टोमॅटोची चटणी आहे ना खूप छान लागते, नक्की तुम्ही करून बघा. व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. टोमॅटो बरोबर मी इथे लाल मिरच्या पण दोन घेतलेल्या आहेत आणि त्या अशा भाजून घेतलेल्या आहेत. आता आपण सर्व टोमॅटो हे काढून घेऊया. हां, आता आपण इथे गॅस बंद करूया आणि एक एक टोमॅटो काढून घेऊया. आता आपण ना इथे सालं काढून घेऊयात. हे बघा अशी सालं काढून घ्यायची. तेल लावलं ना म्हणजे सालं पटापटा निघतात. हे बघा दिसतंय ना, हे बघा अशा प्रकारे आता आपण एका टोमॅटोचे चार भाग करून घेणार आहोत. हे बघा असे, आणि मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. इथे टोमॅटो आपले कट करून घेतलेले आहेत. चार पाच लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, दोन लाल मिरच्या, लाल मिरच्या भाजून घेतल्यात गॅसवर. हे बघा थोडंसं जिरं घेतलेलं आहे इथे आपण वाटणामध्ये आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. आता आपण हे सर्व वाटून घेऊयात मिक्सरमधून बारीक. हे बघा इथे आपली छान अशी चटणी वाटून झालेली आहे. आपण आता तडका देऊया. हे बघा इथे मी बाउलमध्ये चटणी काढून घेते. किती छान अशी चटणी आपली झालेली आहे. बघू शकता तुम्ही इथे बघा आपली छान अशी मिक्सरमधनं मी बारीक अशी चटणी करून घेतलेली आहे आणि ही हिरव्या टोमॅटोची चटणी आहे. आपण आता एकदम अशी भन्नाट त्याला फोडणी देऊया. किती छान दिसते बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटतं नाही का. चला तर मग आता आपण खमंग अशी फोडणी देऊया. इथे मी फोडणीसाठी आपला डव घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. हे बघा इथे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. थोडीशी आपण इथे मोहरी घेतोय फोडणीसाठी, थोडंसं जिरं आणि आपल्याला थोडासा इथे हिंग घ्यायचं आहे, कारण हिंगाने फोडणी छान बसते.
आता आपण ही फोडणी खमंग अशी फोडणी बसली पाहिजे, त्यावर झाकण मारायचं. कधी पण आपण फोडणी देतो ना, मग ते वरण असू दे, चटणी असू दे, त्यावर लगेच झाकण मारायचं. म्हणजे त्यामध्ये कसं फोडणीचा तो खमंग स्वाद असा त्यामध्ये उतरला जातो. हे बघा, छान अशी रुचकर आपली इथे टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.